पेरूमध्ये सी व्हिटॅमिन जास्त प्रमाणात आहे आणि डायजेशन खूप चांगल्या प्रमाणात होतं. त्याच्यामुळे पेरू जवळजवळ लॉकडाऊनपासून पेरूची व्हरायटी पण वाढली. पहिलं फक्त आपला देशी पेरू यायचा, आता पिंक येतो आहे पेरू, कलिंगड पेरू येतो आहे, VNR येतो आहे. त्या पेरूने म्हणजे बॉडीसाठी खूप जास्त फायद्याचं फळ आहे. रक्त पातळ करणे, शुगरवाल्यांचं शुगर कंट्रोल करणे, अशा सगळ्या गोष्टी पेरूमध्ये खूप आहेत.
प्रामुख्याने कोरोनानंतर याची जास्त मागणी वाढली.
याची जास्त मागणी आणि लागवड पण भरपूर प्रमाणात आहे.
कुठून कुठून
पेरूला कमीत कमी 30 रुपये किलो बाजार आहे, तर जास्तीत जास्त 100 रुपये किलो आत्ताच्या या वेळेला बाजार आहे.
कुठून कुठून येतात
पेरू आत्ता सध्या महाराष्ट्रातला जास्त येतो आहे, मध्य प्रदेशमधनं पण येत असतो आहे, थोडा साऊथमधून पण येत असतो. आत्ता महाराष्ट्राचा सुरू आहे.
जे तुम्ही व्हरायटीज सांगता त्याच्यामध्ये काय काय फरक आहे? म्हणजे कलिंगड.
त्याच्यात कलिंगड पेरू तो आतमध्ये बी कमी असते आणि एक पूर्ण लाल असतो, एक पिंक येतो आतमध्ये आणि एक व्हाईट येतो. व्हाईटला VNR बोलतात. व्हाईटला पण गोडी खूप असते. प्रत्येकाला जशी टेस्ट आवडेल तसं माणूस ते चॉईस करतो.
म्हणजे सध्या याचा सीझन कधीपासून कधी आहे?
आत्ता 15 दिवस झाले चालू पेरू, भरपूर दिवस, जवळजवळ 8-9 महिने पेरू होतो. आत्ता जस्ट नवीन चालू झाले पावसाळ्यानंतरचे.
ग्राहकांची मागणी कशी आहे?
आहे बऱ्या प्रमाणात आहे, गिऱ्हाईक जास्त पेरू पसंत करतात.
प्रत्येक
असं पण पेरूने डायजेशन खूप चांगलं होतं, त्याच्यामुळे पहिले पण पेरू खायचे, पण आता या व्हरायटी जास्त वाढल्या त्याने अजून फरक पडला आणि कोरोनापासून त्याचं जास्त माहिती लोकांना कळाली.
बाहेरून बाहेर देशातून काय पेरू येतो का?
अहो थोडं डिमांड आहे ना, जातं ना, एक्सपोर्ट पण होतं पेरू एक्सपोर्ट.
किंमत किती आहे त्याची?
आत्ता सांगितलं ना की कमीत कमी 30 रुपये किलोपासून 100 रुपये किलोपर्यंत बाजार आहे.
तुमचं नाव काय?
मी बाळकृष्ण विठ्ठल शिंदे.